मी कधी दारू पित नाही, म्हणजे मला काही वाईट व्यसन नाही, सुपारी तर अजून पण खाल्ली नाही, तंबाखू खाल्ली नाही. आणि हे कशामुळं झालं? पण लिव्हर दारूनच खराब होतंय असं चुकीचं आहे.
सुरुवातीला 2018-19 मध्ये तुम्हाला नेमका काय त्रास जाणवायला लागला?
वजन कमी होत राहिलं, पोट फुगायला लागलं.
वारंवार पोटात पाणी होणे, छातीत पाणी होणे आणि दम लागणे, छातीत दुखणे अशा समस्या त्यांना जाणवायला लागल्या.
माझं तर एकच मत आहे, पहिली गोष्ट डॉक्टरचा सल्ला.
नमस्कार श्रोत्यांनो, मी डॉक्टर शरद देशमुख, गॅस्ट्रोएंटरॉलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, मेडिलिव्ह हॉस्पिटल, नाशिक. आज माझ्यासोबत आहेत बुधाजी शंकर पानसरे, नाशिकमधील यशस्वी उद्योजक. ते 2016 पासून माझे पेशंट आहेत. त्यांच्या 70व्या वर्षी म्हणजे at the age of 70 years त्यांचं लिव्हर फेल झालं होतं. त्यानंतर हृदयाच्या नसा ब्लॉक असल्यामुळे त्यांना आधी bypass surgery करावी लागली आणि त्यानंतर यशस्वीरित्या त्यांचं लिव्हर ट्रान्सप्लांट झालं. आज ते पूर्णपणे सक्रिय आणि तंदुरुस्त आयुष्य जगत आहेत. आज आपण त्यांच्या या प्रेरणादायी प्रवासाबद्दल संवाद साधणार आहोत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपण चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण भूतकाळात जाऊया.
बोला.
सुरुवातीला 2018-19 मध्ये तुम्हाला नेमका काय त्रास जाणवायला लागला?
माझं एक तर वजन कमी होत राहिलं, पोट फुगायला लागलं आणि पोटातून ना पाणी साचं व्हायला लागलं. तर मी तुमच्याकडेच येऊन सल्ला घेतला, अपोलोला होते तुम्ही. त्याच्यानंतर 2-3 वेळेस पाणी काढलं, ते काही राहत नव्हतं. मग परत तुमच्याकडे इथं दवाखाना झाला, कॉलेज रोडला होता, तिथं यायचो, पण ते काय थांबतच नव्हतं. मग तुम्ही मला सांगितलं का तुमचं लिव्हर खराब झालेलं आहे, लिव्हर ट्रान्सप्लांट करायला लागेल.
ओके. म्हणजे दादा जेव्हा 2016 पासून माझे पेशंट आहेत, पण 18-19 मध्ये त्यांच्या वारंवार वारंवार पोटात पाणी होणे, छातीत पाणी होणे आणि दम लागणे, छातीत दुखणे अशा समस्या त्यांना जाणवायला लागल्या आणि आम्ही दर 15 दिवस, महिन्यानंतर पाणी काढायला लागलो. हळूहळू हे पाणी वारंवार व्हायला लागलं आणि त्यांच्या ब्लड रिपोर्टमध्ये सर्व असं दाखवत होतं की त्यांचं लिव्हर निकामी झालेलं आहे आणि त्यांना डिकॉम्पेन्सेटेड liver cirrhosis झाला आहे. जेव्हा तुम्हाला मी किंवा इतर तुम्ही कोणत्या डॉक्टरांचा सल्ला घेतला असेल, त्यावेळेस तुम्हाला स्पष्टपणे सांगितलं गेलं की तुमचं लिव्हर फेल झालं आहे, तेव्हा तुमच्या मनात नेमकं काय चाललं होतं?
माझ्या मनात असं चाललं होतं का मी कधी दारू पित नाही, म्हणजे मला काही वाईट व्यसन नाही, सुपारी तर अजून पण खाल्ली नाही, तंबाखू खाल्ली नाही. पण हे कशामुळं झालं त्याच्यावर मी जास्त विचार करत होतो. पण लिव्हर दारूनच खराब होतंय असं चुकीचं आहे.
हे जे दादांनी सांगितलं की लिव्हर हे फक्त दारूनेच खराब होतं, हे अतिशय चुकीचं आहे. कारण non alcoholic fatty liver disease म्हणजेच नॅश, त्याच्यामुळे सुद्धा ज्या रुग्णांना डायबिटीज, ओबेसिटी, कोलेस्ट्रॉल किंवा ट्रायग्लिसराईडची मात्रा जास्त असते, अशा रुग्णांना नॅश म्हणजे फॅटी लिव्हरमुळे liver cirrhosis होतो आणि ते लिव्हर फेल होतं. तर दादांचं पण आम्ही जेव्हा सर्व वर्कअप केलं त्यात असं आढळून आलं की त्यांना नॅश इंड्यूस liver cirrhosis आहे. तर दादा, पुढचा प्रश्न असा राहील की लिव्हर ट्रान्सप्लांटचा सल्ला दिल्यानंतर वयाच्या 70व्या वर्षी मी तुम्हाला लिव्हर ट्रान्सप्लांटचा सल्ला दिला होता, तेव्हा तुमची व तुमच्या कुटुंबाची पहिली प्रतिक्रिया काय होती?
एक तर मुळात त्यांना माहितीच नव्हतं लिव्हर काय ट्रान्सलेशन. त्याच्यानंतर तुमच्या 5-6 वेळेस आम्ही सर्व कुटुंब आलो. तुम्ही त्या प्रत्येकाला मीटिंगमध्ये सांगितलं का लिव्हर म्हणजे काही एवढं अवघड नाही आहे. सर्वात महत्त्वाचं तुमचं धाडीस का तुम्ही सांगितलं मी जबाबदारी घेतो, याचं काही होणार नाही, पण याच्यावर चांगला प्रक्रिया करायला लागेल.
बेसिकली त्यांचा माझ्यावर एवढा विश्वास होता, कारण ते 5-6 वर्षापासून आमचा परिचय होता आणि सर्व कुटुंब एकदम फॅमिलीसारखं होतं आणि त्यांनी सांगितली, डॉक्टर तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करा आणि आम्ही त्या त्या तुमच्या सल्ल्यानुसार पुढच्या तुम्ही जसं सांगाल ते सर्व आम्ही फॉलो करू. जेव्हा लिव्हर ट्रान्सप्लांटची वेळ येते त्यावेळेस सर्वात मोठा प्रश्न असतो की लिव्हर डोनेट कोण करेल किंवा तुम्हाला डोनर कसा भेटेल. तर अशा वेळेस तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलीने जेव्हा लिव्हर दान करण्याचा निर्णय घेतला तेव्हा एक वडील म्हणून तुमच्या मनात काय भावना होत्या?
नाही, माझ्या मनात तर म्हणलं मुलीने एवढं धाडस कशामुळं केलं, तर तिनं सांगितलं काही नाही, तिला तुम्हीच सल्ला दिला होता का लिव्हर म्हणजे एक स्वतःचा तरुण माणसाचा एक तुकडा काढतात आणि तो परत 6 महिन्यात 8 महिन्यात कव्हर होतोय, त्यानं काही घाबरून जाण्याचं काम नाही. तिनं मनाचं धाडस केलं आणि ती तयार झाली.
नक्कीच. म्हणजे खूप कौतुकास्पद आहे की एका मुलीने लग्न झालेलं असून, मुलं-बाळं असून तिने वडिलांसाठी आपल्या लिव्हरचा एक पार्ट देणं आणि आपण स्वतः आपल्या शरीरात ऑपरेशन करून लिव्हर डोनेट करणं हे खरंच कौतुकास्पद होतं. पण त्या ताईने वडिलांना लिव्हर दिलं आणि सर्व गोष्टी सुखरूप जुळून आल्या. आता या दरम्यानच जेव्हा आम्ही निर्णय घेतला की दादांचं लिव्हर ट्रान्सप्लांट करायचं आहे, त्यावेळेस आम्ही सर्व प्री ट्रान्सप्लांट वर्कअप केला आणि त्या दरम्यान आम्हाला असं आढळून आलं की दादांच्या हृदयाच्या सर्व नसा ब्लॉक आहेत. तर मग त्यासाठी अँजिओप्लास्टीसुद्धा उपाय नाही, डायरेक्टली हृदयाची bypass surgery करावी लागेल. तर मग जेव्हा तुम्हाला सांगण्यात आलं की दादा आता लिव्हर ट्रान्सप्लांट डायरेक्टली करू शकत नाही आणि अगोदर तुम्हाला तुमच्या हृदयाची bypass surgery करावी लागेल, तर त्यावेळेस तुमच्यावर अजून एक दुःखांचा डोंगर कोसळला असं नाही झालं का?
नाही, कोसळला, पण मी मनाचा इतका खंबीर होतो का माझा पहिला देवापेक्षा तुमच्यावर भरोसा होता. कारण मला माहीत होतं का डॉक्टर तुला चुकीचा सल्ला देत आणि तुमचे आणि माझे 6 वर्ष घरोब्याचे संबंध असल्यामुळं तुम्ही मला नेहमीच एकदम वडिलाप्रमाणे मानत होते. त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगितलं जे काय करायचं ते तुम्ही करू, निर्णय घ्या आणि करून टाका.
तर मग आम्ही 2018च्या शेवटी bypass surgery केली आणि 18मध्ये bypass surgery सक्सेसफुल झाली आणि कोविडच्या सुरुवातीच्या काळात, म्हणजे जस्ट कोविड सुरू व्हायच्या काळात 2019च्या सुरुवातीला आम्ही लिव्हर ट्रान्सप्लांटचा निर्णय घेतला आणि लिव्हर ट्रान्सप्लांट हे अतिशय सक्सेसफुलरित्या पूर्ण झालं. त्यानंतर त्यांची रिकव्हरीसुद्धा व्यवस्थित झाली. तर आता पुढील प्रश्न असा आहे की लिव्हर ट्रान्सप्लांट नंतर सुरुवातीचे काही दिवस आणि महिने तुमच्यासाठी कसे होते?
मला कमीत कमी 6 ते 8 महिने जास्त असं जागीच उठून उभं नव्हतं राहत येत, कारण फार मोठं हे ऑपरेशन झालं होतं.
ऑपरेशन झालं होतं.
आणि त्याच्यानंतर बरेच तुम्ही पथ्य सांगितले, ते मी पथ्य पाळले आणि त्रास झाला, पण आता कव्हर झाल्यामुळं काही वाटत नाही ट्रान्सलेशन झालं.
बेसिकली दादांचं वय हे 70 होतं. हे जर यंग पेशंट असेल तर तो 1-1.5 महिन्यामध्ये व्यवस्थित त्याच्या पद्धतीने चालायला लागतो, रुटीन काम करतो. पण त्यांचं अगोदर bypass surgery झाली, त्याच्यानंतर ट्रान्सप्लांट झालं, परत वय हा फॅक्टर होता. पण असं ऑपरेशन नंतर मेजर असं काही कॉम्प्लिकेशन त्यांना झालं नाही. तर आज आपल्याला लिव्हर ट्रान्सप्लांट होऊन जवळपास 6 वर्ष पूर्ण झाली. तर इतक्या वर्षानंतर तुमचं दैनंदिन आयुष्य कसं आहे? आता तुमची तब्येत कशी आहे?
मी रोजच्या सारखं जीवन जगतो, रोज फिरायला जातो, सर्व करतो, फक्त वजन उचलत नाही म्हणजे जास्त, आणि कष्टाचं काम कमी करतो.
नाही म्हणजे तुम्ही सकाळी किती वाजता उठता, किती वाजता झोपता, जेवणाच्या वेळा पाळतात का, काही तुम्हाला व्यसन आहे का? म्हणजे जे काही तुमचे भेटीगाठी असतात किंवा कार्यक्रम असतात याच्यात तुम्ही सहभागी होतात का?
पहिली गोष्ट, मी पथ्य एक पाळतो का रोज संध्याकाळी 7ला जेवण करतो, 9ला झोपून घेतो, झोपल्यानंतर पहाटे 5ला उठतो, 6-6:30पर्यंत आंघोळ करतो, आंघोळ केल्यानंतर एक अर्धा एक तास तिकडंच फिरतो, त्याच्यानंतर मंदिरात जातो.
बरोबर.
दैनंदिन गत जे आहे त्याच्यात बदल करीत नाही, वेळेच्यात गोळी घेतो, वेळेच्यात सर्व काम करतो. त्याच्यामुळं मला ऑपरेशन झालं हेच कळत नाही आज.
तुम्ही मला सांगितलं की तुमच्या फॅक्टरी आहेत, तुमच्याकडे 600 वर्कर कामाला आहेत.
500-600 लोक आहे. हां,
तर मग तुम्ही फॅक्टरीत सुद्धा जातात का नंतर का?
रोज जातो मी आता. ऑपरेशन झाल्यानंतर 7-8 महिने नव्हतो जात, पण आता जायला लागलो ना मी रोज सकाळी 11 ते 5 हा माझा टाईम आहे. प्रत्येक 9 फॅक्टरी आहे, प्रत्येक फॅक्टरीत 2-2 4-4 तास थोडं काम करतो मी. काम करतो म्हणजे देखरेख करतो, काम नाही करत.
ओके, पण देखरेख करतात. बरं. म्हणजे असं नाही की तुम्ही एकदम बसून राहतात, घरातच राहतात असं नाही.
नाही नाही नाही, मी अजून एकही दिवस बसून नाही राहिलो.
ठीक. तर लिव्हरच्या आजाराने त्रस्त असलेल्या रुग्णांना आणि त्यांच्या कुटुंबियांना तुम्ही काय संदेश द्याल, जे सध्या घाबरलेले असतात किंवा ज्यांना पुरेशी माहिती नसते?
नाही, माझं तर एकच मत आहे. पहिली गोष्ट डॉक्टरचा सल्ला घेतो मी, तुम्हाला आता सांगतो. डॉक्टरचा आजाराला डॉक्टरचा सल्ला घेणं गरजेचं आहे. आणि कुठल्याही देवधर्मा देवाच्या पाया पडत नाही असं देव आहे नाही म्हणत नाही, पण तुम्ही याचा अंगारा लावा आणि बरं होईल ते एक थोतांडे सर्व. मी स्वतः जर तुमच्याकच नसतो आलो तर मी सुद्धा इथं आज तुम्हाला मुलाखतीला थांबलो नसतो. त्याच्याकरता पहिली गोष्ट तंत्रज्ञान इतकं वाढलंय का डॉक्टरच्या सल्ल्यानंच काय होईल ते करावा, असं माझं एक प्रांजळ मत आहे. आणि लिव्हर ट्रान्सप्लांट कोणाचंही होऊ शकतं आणि कधीही त्याला धोका होत नाही, असं माझं स्वतःचं मत आहे.
ठीक आहे, अगदी बरोबर. आता तंत्रज्ञान आणि सायन्स एवढं पुढे गेलं आहे की लिव्हर ट्रान्सप्लांटचे रिझल्ट हे दिवसेंदिवस खूप चांगले यायला लागले आहेत. जवळपास जर 90 to 95% success rate हा लिव्हर ट्रान्सप्लांट सर्जरीचा आहे. आत्तापर्यंत माझेसुद्धा बरेच पेशंट्स आहेत जे दादांसारखेच सुखी आणि सुखी आयुष्य लिव्हर ट्रान्सप्लांटनंतर जगतायत. त्यात वयाच्या 25 वर्षापासनं माझ्या मते दादा सर्वात senior most liver transplant patient असतील ज्यांचं आज वय 75 वर्ष आहे. तर दादा, तुमचा हा प्रवास अनेक रुग्णांसाठी आणि त्यांच्या कुटुंबासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. आजचा हा संवाद लिव्हर आजाराबद्दलची भीती कमी करेल आणि अनेकांना नवी आशा देईल अशी मला खात्री आहे. लिव्हर ट्रान्सप्लांट म्हणजे शेवट नाही, तर नव्या आयुष्याची सुरुवात आहे. तर तुम्ही आम्हाला तुमचा मोलाचा वेळ, सल्ला दिला आणि वेळ दिला त्याबद्दल मी डॉक्टर शरद देशमुख आणि मेडिलिव्ह हॉस्पिटलची टीम तुमचा आभारी आहे. आणि आम्ही परमेश्वराजवळ एक प्रार्थना करतो की तुम्ही अजून असेच वर्षानुवर्षे जगत राहावं आणि आपण नक्कीच येणाऱ्या काळात तुमचा 100वा वाढदिवस साजरा करू. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर.
माझा शेवटचा एकच सल्ला आहे, एखादं गरीब जरी पेशंट आलं, त्याचे जो पैसे नसेल तरी पण त्याला नीट करा, तो पैसे नंतर देईल तुम्हाला, पण तुमचा हातगुण चांगला आहे, माझी स्वतःची गॅरंटी. आणि तुमच्याकडं सर्व लोक येतात, तुमच्याकडं भावनेनं चांगलं पाहतात आणि नाशिकमध्ये एकमेव तुम्हीच डॉक्टर आहे. मी सर्व हे केलं कारण मी एक उद्योजक आहे, मला प्रत्येकाचं माहिती आहे कोण काय करतं कोण काय, पण तुमच्याबद्दल मी कधीच, मी 50 लोकांना तर तुमच्याकडे मी स्वतः पाठवले आणि ते नीट होऊन आले.
नाही.
ते आल्यानंतर माझं दर्शन घेतात.
Thank you, thank you. तुमचा हा आत्मविश्वास आम्हाला अजून काम करण्याची आणि कष्ट घेण्याची प्रेरणा देतो. धन्यवाद.